तुम्ही सुद्धा रात्रभर किचनमध्ये खरकटी भांडी ठेवून झोपताय का? तर ही सवय आजच बंद करा, नाहीतर खूप महागात पडेल. नमस्कार मंडळी, आपल्या बायकांना जी एक सवय लागलेली असते की रात्री जेवणानंतर भांडी तशीच खरकटी ठेवणे आपल्याला महागात पडू शकते. रात्रभर खरकटी भांडी तशीच ठेवणे घरात अनेक समस्यांना आमंत्रण दिल्यासारखे आहे. खरकटी भांडी रात्रभर का ठेवू नयेत याबद्दल धर्मशास्त्रात काय सांगितले गेले आहे, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याकडे बहुतेकदा रात्रीचं जेवण झाल्यानंतर अनेक घरामध्ये लगेचच सगळी भांडी घासून स्वच्छ करून ठेवायची पद्धत आहे. पण हल्ली बहुतेक महिला रात्री उशिरापर्यंत बाहेर असतात, कामाच्या निमित्ताने बाहेर असतात किंवा कामाच्या घाईत किंवा रात्रीची सगळी भांडी घासून ठेवणं जमत नाही. पण शक्यतो घरातल्या स्त्रियांनी रात्री खरकटी भांडी तशीच ठेवू नयेत. यामागे काही शास्त्रीय आणि धार्मिक कारण आहेत. ते कारण कोणते आहेत आपण जाणून घेऊया. हिंदू शास्त्रानुसार सकाळी लवकर उठणं, देवपूजा करणं, तुळशीला जल अर्पण करणं, ताटात अन्न न टाकणं, अन्न वाया न घालवणं, सूर्यास्ताच्या नंतर कचरा न काढणं आणि सूर्यास्ताच्या वेळी देवासमोर दिवा लावणं अशा अनेक गोष्टी आवर्जून वास्तुशास्त्रात सांगितल्या गेल्या आहेत. या नियमामुळे आपल्या जीवनात शिस्त लागते आणि दैनंदिन कार्यसुद्धा सुरळीत राहते. रात्रीच्या वेळेस खरकटी भांडी ठेवली जाऊ नयेत असेही आपल्या शास्त्रात सांगितले गेले आहे. यामागे काही कारणं आहेत, ते आता आपण जाणून घेऊया आहोत. खरकटी भांडी रात्रभर का ठेवू नयेत याबद्दल धर्मशास्त्रात काय सांगतं बघा. खरं तर आपण जेवण झाल्यानंतर लगेच भांडी घासून स्वच्छ करून ठेवली पाहिजेत असं शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. पण लगेच तुम्हाला जर हे काम करणे शक्य नसेल तरीही शक्यतो रात्री उष्टी खरकटी भांडी तशीच ठेवू नका. अशा खरकट्या भांड्यांमुळे ग्रह नाराज होतात आणि तुम्हाला अनेक संकटांना सामना करावा लागू शकतो. काही स्त्रियांना अशी सवय असते, दिवसभराची भांडी गोळा करून ठेवतात आणि एकाच वेळी घासून टाकतात. वास्तुशास्त्रानुसार हे सुद्धा योग्य नाही. खरकटी भांडी एकत्रित अशा प्रकारे साठवून ठेवल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. जर घरात शुद्धता, स्वच्छता, पवित्रता ठेवले गेले नाही तर त्यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकतं. रात्रीच्या जेवणानंतर खरकटी भांडी तशीच ठेवल्यामुळे लक्ष्मी देवी नाराज होते आणि त्याचबरोबर माता अन्नपूर्णा सुद्धा नाराज होते. तर मंडळी, आपलं स्वयंपाकघर आपल्यासाठी एक महत्त्वाचे ठिकाण आहे. वास्तुशास्त्रानुसार संपूर्ण घर जरी शरीर मानलं तरी स्वयंपाकघर हा घराचा आत्मा मानला जातो आणि आपण स्वयंपाकघरात काही चुका करत असाल तर माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा नाराज होतात. स्वयंपाकघरामध्ये माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णाचे स्थान असते. ज्योतिषशास्त्रानुसार भांड्याचा अधिपती ग्रह मंगळ समजला जातो. जर खरकटी भांडी रात्री तशीच ठेवली गेली तर मंगळ ग्रह नाराज होतो आणि यामुळे घरातील सुख शांती कमी होते, दुःख वाढतं, घरात वादविवाद, मतभेद, कटकटी होऊ लागतात. तसेच रात्रभर खरकटी भांडी तशीच ठेवल्याने चंद्र आणि शनी ग्रह सुद्धा नाराज होतात. यामुळे तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. तर मंडळी, रात्रीचं जेवण झाल्यानंतर खरकटी भांडी जर तशीच ठेवली गेली तर त्यात उरलेल्या अन्नामध्ये बॅक्टेरिया म्हणजे जंतू निर्माण होतात. रात्रभर या बॅक्टेरियाची संख्या अनेक पटीने वाढू शकते. रात्रभर ही भांडी तशीच खरकटी ठेवून सकाळी ती घासली तर त्यात अनेक जंतू तसेच राहू शकतात, जे अन्नाद्वारे आपल्या शरीरात जातात. अर्थातच यामुळे आपल्याला आरोग्यावर याचा परिणाम होतो. ज्या घरामध्ये रात्री खरकटी भांडी न धुता तशीच ठेवली जातात त्या घरामध्ये आजारपण वाढू लागते. त्या घरातील लोक सतत बिमार राहू शकतात. आजकाल अनेक कुटुंबामध्ये स्त्री पुरुष दोघेही नोकरी करतात, रात्री उशिरापर्यंत काम करतात. अशा परिस्थितीत भांडी रात्री स्वच्छ करणं ही फक्त स्त्रियांनी जबाबदारी आहे असं न समजता तिला कुटुंबातील सदस्यांनी मदत केली पाहिजे. त्यामुळे रात्री खरकटी भांडी त्यावेळेस स्वच्छ होऊ शकतात. काही स्त्रियांना जॉब करतात, काही बिमार असतात, काही स्त्रियांच्या घरी भांडी घासण्यासाठी मावशी येते. मग अशा वेळी रात्रीची भांडी घासू शकत नसाल तर भांडी स्वच्छ धुवून व्यवस्थित एका टोपलीमध्ये ठेवावी आणि ही टोपली आपल्या स्वयंपाकघरात ठेवायची नाही, दुसऱ्या जागी कुठेही टोपली ठेवू द्यावी. सकाळी ते भांडे तुम्ही घासू शकता. आणि अशी खरकटी भांडी ठेवल्यामुळे माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा शाप देतात. त्यांना अशी कामं अजिबात आवडत नाहीत. वास्तुशास्त्रानुसार माता लक्ष्मी आपल्या घरात दिवसभरात 7 वेळा डोकावून पाहते. संध्याकाळच्या वेळी जर माता लक्ष्मीची खरकट भांड्यावर नजर पडली असेल तर आपणास माता लक्ष्मीच्या रागाला सामोरं जावे लागेल. ज्या घरात माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा नाराज आहे त्या घरात पैशाच्या अडचणी जाणू लागतात. तर मंडळी, आपण सकाळी उठल्यानंतर जर आपली नजर खरकटी भांडी पडत असेल तर आपल्याला आपल्या घरातील लोकांवर नकारात्मक प्रभाव पडू शकतो आणि यामुळे घरातील लोकांची प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा बरकत येत नाही, पैसा टिकत नाही आणि कोणत्याही कामात तुम्हाला अडथळे येऊ लागतात. पैसा घरामध्ये आल्यासारखा तर वाटतो पण कुठे जातो हे लक्षात येत नाही. अशा घराची कधीही भरभराट होत नाही. तसेच राहिलेले उष्टी खरकटी भांडी घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. यामुळे खरकटी भांडी चुकूनही आपल्या घरामध्ये म्हणजेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.